राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक 14 ऑगस्ट 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीवरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता, काँग्रेसने दिला स्वबळावर लढण्याचा इशारा. काँग्रेस समन्वय समितीच्या प्रमुखपदी खासदार अशोक चव्हाण, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर यांची अस्वस्थता वाढली. माजी खासदार आणि माजी महापौरांना जिल्हाप्रमुख प्रकाश कोडगे यांची चपराक, धनुष्यबाण हाच उमेदवार म्हणून प्रचार करण्याचा दिला आदेश. खासदार अशोक चव्हाण यांचे भोकर विधानसभेवर विशेष लक्ष, आज वेगवेगळ्या विकास कामांचे करणार उद्घाटन. महापालिकेची अर्थसंकल्पीय सभा ठरणार विशेष, महापौर नगरसेवकांच्या उटी दौऱ्यावर होणार खलउखल. आता बातमीपत्र विस्ताराने. सध्या विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी आणि जागा वाटप सुरू असतानाच विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीवरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये वाद उफाळून आला आहे. विधान परिषदेची जागा काँग्रेस आपल्याकडे घेऊ इच्छिते, तर राष्ट्रवादी या जागेसाठी आग्रही असून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना विधान परिषदेवर पाठवू इच्छिते. त्यामुळे दोन्ही पक्षामध्ये या जागेसाठी ओढाताण सुरू आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष आपल्याच भूमिकेवर ठाम असल्याने आघाडीत बिघाडी निर्माण झाली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी विधानसभा निवडणूक देखील स्वबळावर लढवण्याचा इशारा राष्ट्रवादीला दिला आहे. खासदार अशोक चव्हाण यांची काँग्रेस पक्षाच्या समन्वय समितीच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्याचे संपूर्ण अधिकार आता खासदार अशोक चव्हाण यांना मिळाले आहेत. त्यामुळे मराठवाड्यात अनेक ठिकाणी खासदार अशोक चव्हाण यांच्या गोटाचे प्राबल्य वाढले आहे. विशेषतः नायगावचे विद्यमान आमदार वसंत चव्हाण यांचा यावेळी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याचा मानस असून त्यांना अशोक चव्हाण यांनी काँग्रेसची उमेदवारी देण्याचे आश्वासनही दिले होते. आता समन्वय समितीच्या प्रमुखपदी खासदार अशोक चव्हाण यांची निवड झाल्याने आमदार वसंत चव्हाण यांना दिलासा मिळाला आहे. तर सध्या राष्ट्रवादीच्या वाटेला असलेला हा मतदारसंघ राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर हे लढू इच्छितात. नायगाव हा मतदारसंघ काँग्रेस आपल्याकडे खेचून घेते की काय म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर यांची अस्वस्थता वाढली आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीचा अथवा शिवसेनेचा कोणताच उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही. आपलीच उमेदवारी निश्चित व्हावी यासाठी दावेदार आपल्याच नावाचा गवगवा करत आहेत. नांदेड दक्षिणमधून जिल्हाप्रमुख हेमंत पाटील यांचे नाव निश्चित मानले जाते, परंतु याच मतदारसंघासाठी जिल्हा परिषद सदस्य वत्सला पुयड, मनोजराज भंडारी हे देखील इच्छुक आहेत. तर नांदेड उत्तर या विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचे दुसरे जिल्हाप्रमुख प्रकाश कोडगे यांनी दावा केलेला आहे. हिंगोली लोकसभेमध्ये पराभूत झालेले माजी खासदार सुभाष वानखेडे हे देखील या मतदारसंघासाठी प्रयत्नशील असल्याचे बोलले जाते. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेमध्ये आलेले माजी महापौर सुधाकर पांढरे यांनी देखील हा मतदारसंघ लढवण्याचा निश्चय केलेला आहे. एकंदरीतच कुणाचीच उमेदवारी फिक्स नसताना देखील नेत्यांनी मात्र आपलीच दावेदारी केल्याने जिल्हाप्रमुख प्रकाश कोडे हे चांगलेच संतप्त झाले आहेत. त्यांनी आपलेच नाव पुढे करणाऱ्या या दावेदारांना नावे न घेता चपराक लगवत धनुष्यबाण हाच उमेदवार असून धनुष्यबाणाचाच प्रचार करण्याचे आदेश दिले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. विद्यमान खासदार अशोक चव्हाण यांचा आधीचा विधानसभा मतदारसंघ भोकर हा असून त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आहे. अशोक चव्हाण यांना लोकसभेमध्ये या मतदारसंघातून विधानसभेप्रमाणे मताधिक्य मिळाले नसल्याने मतदारसंघातील जनता त्यांच्यावर नाराज असल्याचे दिसून आले आहे. आता या मतदारसंघातून त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण या इच्छुक आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू होण्याआधी खासदार अशोक चव्हाण यांनी आता या मतदारसंघाकडे विशेष लक्ष दिले असून आज दुपारी 2 वाजता अग्निशमन आणि आणीबाणी सेवा एक्सप्रेस फीडरचे उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमाला पालकमंत्री DP Sawant, आमदार अमरनाथ राजूरकर यांची देखील उपस्थिती राहणार आहे. आज महापालिकेमध्ये अर्थसंकल्पीय सभा आयोजित केली असून या सभेमध्ये वाढत जाणारी पाणी टंचाई, महापालिकेची बिकट आर्थिक स्थिती यासह 6 झोनल कार्यालयाऐवजी 4 झोनल कार्यालय करावे हा मुद्दा गाजणार आहे. त्याचबरोबर महापालिकेचे महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते आणि नगरसेवक यांचा उटी दौरा हा देखील चर्चेचा विषय ठरणार आहे. त्यामुळे आज होणारी अर्थसंकल्पीय सभा विशेष ठरणार आहे हे निश्चित. शहरातील लेबर कॉलनी येथील रहिवासी सौभाग्यवती सुनीता सुरेश उमाटे यांचे अल्पशा आजाराने काल बुधवारी निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 40 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर आज सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज मध्यरात्रीपासून पेट्रोल 2 रुपये 35 पैशांनी स्वस्त होणार. धर्माबाद येथील जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेची धाड, 48 लाखाचा ऐवज जप्त, 22 जणांवर गुन्हे दाखल. भाजपाचे प्रफुल्ल राठोड यांची किनवट मतदारसंघात दावेदारी, आज कार्यकर्त्यांची घेणार बैठक. आज असणारे काही वाढदिवस: भास्कर बेटमोगरेकर, अश्विन कांबळे, गजानन रामोड, वीना जोशी, सोनल जाधव, प्रिया गोडबोले, सोनल लाडके या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीवरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता, काँग्रेसने दिला स्वबळावर लढण्याचा इशारा. काँग्रेस समन्वय समितीच्या प्रमुखपदी खासदार अशोक चव्हाण, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर यांची अस्वस्थता वाढली. माजी खासदार आणि माजी महापौरांना जिल्हाप्रमुख प्रकाश कोडगे यांची चपराक, धनुष्यबाण हाच उमेदवार म्हणून प्रचार करण्याचा दिला आदेश. खासदार अशोक चव्हाण यांचे भोकर विधानसभेवर विशेष लक्ष, आज वेगवेगळ्या विकास कामांचे करणार उद्घाटन.
महापालिकेची अर्थसंकल्पीय सभा ठरणार विशेष. महापौर नगरसेवकांच्या उटी दौऱ्यावर होणार खलउखल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.